हळद बियाणे स्टोर मस्त आंब्याच्या झाडाखाली टाकले छान. आता याला शेणानं आणि मातीनं लिपून घ्यायचं,
हो. किशोर दगड आणायचे.
पूर्ण ढीक शेणानं आणि मातीनं लिपून घ्यायचं.
लिंबाचा पाला टाकून वर.
साईडला लिंबाचा पाला टाकायचा. शेंगले भारी नाही,
हो, एकच नंबर.
जबरदस्त.
नाही नाही, ठीक एकत्र करायचे ना, ते तरी घेतलेली नाही का जाऊ पूर्ण झालं असं.
खताळ साहेब, कच्च्या हळदीची पेस्ट आणि मलाई लावायची चेहऱ्याला, डाग फिक चक जाते, वांग फिंग काहीच राहत नाही.
बोला ना. हां. हां, गायब. हळद गुणकारी म्हणतात ना.
टरमरिक क्रीम
इको टर्मरिक.
सगळ्यात भारी टरमरिक क्रीम होती ती. दुधाची मलाई आणि कच्ची हळदीची पेस्ट मिक्स करून लावायची. फोडं येणं, टिंपल्स, वांग सगळं गायब.
गायब. लिहा किती यांची सर, किती लिहा म्हणलं यांची.
हो.